माझ्याकडे एक विवाहित स्त्री आली होती. तिचं ज्यावेळेला प्रीटॉक चालू होतं त्यावेळेला तिनं एक अतिशय गमतीशीर गोष्ट मला सांगितली. तिचं असं म्हणणं होतं की झोपल्यानंतर कित्येकदा मला असं वाटतं की मी पडते आहे आणि माझा पाय जोरात हलतो. तिचं हे सांगणं फार सौम्यपणाचं होतं, पण मला मात्र पूर्ण कल्पना आली की शेजारी झोपलेल्या माणसाला हिचं जे पाय हलणं वाटतंय ते लाथेच्या स्वरूपामध्ये अनेकदा अनुभवायला आलेलं आहे. दुसऱ्या सेशनच्या माध्यमातून ज्या वेळेला ही व्यक्ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये उतरली, सद्गुरू कृपेनं तिला असा गतजन्म समोर आला, अनुभवायला मिळाला की ज्या गतजन्मामधल्या एका घटनेचा संबंध तिच्या आताच्या पाय हलवण्याशी थेटपणे होता. गतायुष्यामधला जो प्रसंग त्या स्त्रीनं पाहिला त्यामध्ये तिनं स्वतःला बर्फाच्छादित प्रदेशात एका उंच डोंगरावर कड्यावर अतिशय कडेला उभं असलेलं पाहिलं. यामध्ये ती खूप शांतपणे आजूबाजूचा परिसर न्याहाळत होती. मात्र काही क्षणात, काही कळायच्या आत तिचा पाय त्या बर्फावरून घसरला आणि ती खाली कोसळू लागली. कोसळत असताना तिनं जीवाचा आटापिटा करून पाय कुठे टेकतोय का, स्वतःला वाचवता येतंय का याचा पूर्ण प्रयत्न केला. मात्र दुर्दैवानं तो त्या जन्मातला तिचा शेवटचा क्षण होता. ती कोसळली आणि तिथेच गतप्राण झाली. या जन्मामध्ये तिला जे झोपेत आपण पडतोय असं सारखं वाटायचं आणि ती जे पाय हलवायची त्याचा थेट या गतजन्मातील स्मृतीशी संबंध होता. PLR session झाल्यानंतर काही काळाने जेव्हा मी तिला विचारलं या सवयीच्या संदर्भात, तर तिनं मला हे सांगितलं की आता माझी या सवयीतून पूर्णतः मुक्तता झाली आहे.